नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. आरक्षण निश्चितीनंतर उमेदवारांच्या जोरदार मोर्चेबांधणीला वेग आला आहे. फलटण तालुक्यातील साखरवाडी पिंपळवाडी पंचायत समिती गणावरती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण निश्चित झाले आहे. या प्रक्रियेनंतर आता या पंचायत समिती गणामधून ज्येष्ठ नेते आणि साखरवाडी ग्रामपंचायतचे धडाडीचे सरपंच विक्रमआप्पा भोसले यांची कन्या कुमारी शिवांजली विक्रमआप्पा भोसले हिच्या नावाची जोरदार चर्चा आता लोकांमध्ये रंगू लागली आहे. अर्थातच खरं पाहिलं तर साखरवाडी जिल्हा परिषद गटामधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे निकटवर्ती असलेले विक्रमआप्पा भोसले यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. मात्र साखरवाडी जिल्हा परिषद गटावरती अनुसूचित जाती महिला आरक्षण निश्चित झाले, तर पंचायत समिती साखरवाडी पिंपळवाडी गणावरती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे आरक्षण निश्चित झाले. यानंतर विक्रमआप्पा भोसले यांनी आपली कन्या शिवांजली विक्रमआप्पा भोसले हिची उमेदवारी निश्चित केली असून आता तिच्या नावाची चर्चा साखरवाडी पिंपळवाडी गणांतर्गत असलेली फडतरवाडी, जिंती, होळ आदी गावांमध्ये रंगू लागलेली आहे. विक्रमसिंह भोसले आप्पा यांची कन्या शिवांजली ही उच्च शिक्षित आहे. M B A H R labour law अशा प्रकारचं शिक्षण तिने घेतलेले आहे. सरपंच विक्रमआप्पा भोसले यांनी कोट्यावधी रुपयांची कामे साखरवाडी पिंपळवाडी या गावामध्ये केली आहेत. त्यांनीही जिल्हा परिषद साखरवाडी गटामध्ये जोरदार तयारी या ठिकाणी केली होती. मात्र या ठिकाणी जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव करण्यात आला. पर्यायाने विक्रमआप्पा भोसले यांनी आपल्या आपली कन्या शिवांजली हिला या ठिकाणी साखरवाडी पिंपळवाडी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उतरवण्याचा निर्णय घेतला असून सध्या या पंचायत समिती गणांतर्गत असलेल्या गावांमध्ये कुमारी शिवांजली विक्रमआप्पा भोसले हिच्या नावाची जोरदार चर्चा या ठिकाणी आता रंगत आहे. या अनुषंगानं आता त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इतर सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या साखरवाडी पिंपळवाडी या पंचायत समिती गणामधून ताकदीनिशी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या यामुळे शिवा कुमारी शिवांजली विक्रमप्पा भोसले हिच्या नावाची चर्चा साखरवाडी पंचायत समिती गणामधून जोरदार रंगू लागलेली आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिलाच असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.